नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान व कुलदैवत असलेल्या केरूर येथील श्री मलकारी सिद्धेश्वर व श्री अरण्यसिद्धेश्वर देवाची यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेच्या शेवटच्या दिवशी भंडाऱ्याच्या उधळणीत संपूर्ण भाविक भंडाऱ्यात न्हावून गेले होते. त्यामुळे जिकडे तिकडे पाहावे तिकडे पिवळा धमक असा जनसागर दिसत होता. भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत एक प्रकारचा जल्लोष व घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यात्रेच्या शेवटच्या दिवशी निवाळकी व भाकणूक व दुपारी देवास अभिषेक करण्यात आला. यावेळी लाखो भाविक उपस्थित होते. सकाळी ठीक आठ वाजता श्री मलकारी सिद्धेश्वर व अरण्यसिद्धेश्वर देवाची पालखी उठवण्यात आली. यावेळी पालखीवर भंडाऱ्याचा भाविकांनी मुक्त उधळण करत होते. देवाच्या मानकऱ्यांसह व यात्रा कमिटीच्या सदस्यांसह सवाद्य मिरवणुकीने जाऊन देवास मानाचा नैवेद्य अर्पण केला व त्यानंतर भाविकांनी नैवेद्य अर्पण केला. मंदिर परिसरात दाखल झालेल्या भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. जिकडे तिकडे पाहावे तिकडे भाविक भंडाऱ्याने माखल्यामुळे एकमेकांची ओळख पटण्यापलीकडे दिसत होते. दर्शनासाठी आलेल्या भाविकांमुळे सर्व बाजूने जाणारे रस्ते भाविक व वाहनांच्या गर्दीमुळे भरून गेले होते. प्रमुख रस्त्यावर सदर वाहतुकीची कोंडी होत होती. भाविकांच्या प्रचंड गर्दी व भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत भाविकांना रस्ता शोधण्यास खूपच परिश्रम घ्यावे लागत होते. पाच दिवस चाललेल्या या यात्रेत विविध शर्यती व स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धा या शर्यतीत शर्यतीत कर्नाटक महाराष्ट्र राज्यातील अनेक स्पर्धक व शर्यत यात्रा काळात अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांच्या नेतृत्वाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर अग्निशमक दल, वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका, पशुवैद्यकीय अधिकारी यांची यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी नेमणूक करण्यात आली होती. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.